नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
चिपळूणमधील नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य आणि धनादेश वाटप. सर्वसामान्यांच्या योजनेसाठी कुणी पैसे मागत असेल त्याच्यावर पोलीस कारवाई करतील, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत. कामगार विभागाची योजना ही सर्वसामान्यांसाठी आहे, महिलांसाठी आहे. अशा योजनांचा लाभ देण्यासाठी कोणी पैसे मागत असेल तर नावासह तक्रार करावी. अशा प्रवृत्तीवर पोलीस कारवाई केली जाईल, त्यासाठी पुढाकार घ्यावा, असं आवाहन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी केलंय. चिपळूण येथील इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात कामगार आयुक्त कार्यालयामार्फत चिपळूण तालुक्यातील नोंदीत बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच, सुरक्षा संच व गृहोपयोगी साहित्य वाटपाचा कार्यक्रम पालकमंत्र्यांच्या हस्ते आज झाला. यावेळी तहसीलदार प्रवीण लोकरे, सहाय्यक कामगार आयुक्त संदेश आयरे, नगरपालिका मुख्याधिकारी विशाल भोसले, प्रकाश देशपांडे, बाबू म्हाप, सचिन कदम, अशोक शिंदे आदी उपस्थित होते. पालकमंत्री डॉक्टर सावंत म्हणाले रिपीट पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, आमच्या सगळ्यांचा डोलारा कामगारांमुळे उभा आहे, म्हणून आम्ही चिपळूणमध्येच दुसऱ्यांदा आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमास उपस्थित आहोत. या योजनेचे अर्ज भरून घेण्यासाठी पाचशे रुपये, किट देण्यासाठी दीड हजार रुपयांची मागणी होत असल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे. अशांची नावासह तक्रार केल्यास शंभर टक्के पोलीस कारवाई केली जाईल, त्यासाठी पुढाकार घ्यावा. ही योजना सुखामध्येही आणि दुःखामध्येही उपयुक्त आहे. अपघातात जखमी मृत्यू झाल्यास कुटुंबास मदत देणारी आहे. दहा हजारांपासून पन्नास हजारांपर्यंत कामगारांची नोंदणी करा करण्यापर्यंत गेलोय. अंमली पदार्थापासून पुढची पिढी वाचवण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे, असं सांगून पालकमंत्री डॉक्टर सामंत म्हणाले, अंमली पदार्थाच्या विरोधात कुणीही कोणतीही तडजोड करू नये, त्याबाबत कारवाई झालीच पाहिजे. नव्वद दिवसांचे मिशन राबवून अंमली पदार्थांच्या विक्रेत्यांचं मूळ ठेचलं पाहिजे. यावेळी लाभार्थ्यांना विविध योजनांचा धनादेश वाटप करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला, तसेच दीपप्रज्वलन करण्यात आले. सहाय्यक कामगार आयुक्त श्री आयरे यांनी स्वागत प्रास्ताविक करून कामगार विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली. कार्यक्रमाला नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.